लक्ष्मणजी हाके सर यांचे इथं आगमन झालेलं आहे आणि ते आपण सर्वांना विनंती करतोय, स्टेजवर कृपया कोणीही थांबू नये.
सर्वांनी
लक्ष्मण हाके सर हे यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी
आदरणीय हाके सर स्वर्गीय संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांचं अभिवादन करतील आणि कार्यक्रमाला लगेच सुरुवात होईल.
डांबरी डांबरी से जाएंगे. पुन्हा काय म्हणला काल परवा, घरात घुसेंगे, घरात घुसून मारेन. बोलावं लागतंय, दुर्दैवानं बोलावं लागतंय. तो काय बोलला, तिकडनं परभणीची लोक येणार, इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार. मग काय याच्याकडं पायदळ आहे, घोडदळ आहे, याच्यावर काय तोप गोळे आहेत? अरे याचं वजन 35 किलो, याचं वजन 35 किलो आणि म्हणतोय घुसून मारीन. मला वाटतंय या लोकांच्या, हे बघा काय झालं, चन्ना टन्ना म्हणत होता त्यावेळी त्याची चन्ना टन्नाची जागा घेतली अण्णानं. काय झालं नीट ऐका, विषयाचं गांभीर्य मलाही जाणीव आहे त्या गोष्टीची. चन्ना टन्नाची जागा अण्णानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अण्णा दिसायला लागला आणि त्याचा डायलॉग दिसायला लागला. तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन. खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं, हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या, जालना जिल्ह्यामधल्या, परभणी जिल्ह्यामधल्या, धाराशिव जिल्ह्यामधल्या, लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होतं. आम्ही गेली 10-15 दिवस सहन करत होतो. एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या, एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते, एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते. एक अंजली दमानिया नावाची एक सोशल वर्कर बीडमध्ये आली, बीडमध्ये, आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच अधिकारी आहेत. त्या ताईंना माझं सांगणं आहे, अरे गोरगरिबाची पोरं, ऊसतोड मजुराची पोरं, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून MPSC UPSC ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात, पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले. पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, प्रशासनामधली माणसं असतील, तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात काढता. आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो, तुम्हाला खरं तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही, पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण सुरू केलं. या माणसानं.